श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे हनुमान जयंती, म्हणजे हनुमानाचा जन्मोत्सव आहे. तर हनुमानाच्या दर्शनाला जाताना आठवणीने घेऊन जायचे आहेत आपणाला या तीन गोष्टी. तर कोणत्या आहेत या तीन गोष्टी? आज हनुमान जयंतीला तर सर्व भक्त हनुमानाच्या दर्शनाला जातात, तेव्हा तुम्हाला कोणत्या गोष्टी आवर्जून तुम्हाला न्यायच्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्रीराम जन्मोत्सव पाठोपाठच वेध लागतात ते हनुमान जयंतीचे. ते आज आहे हनुमान जयंती. मारुतीरायासाठी भेट म्हणून दिले जाणाऱ्या या तीन गोष्टी आवर्जून आपणाला लक्षात ठेवायच्या आहेत. तेवीस एप्रिल रोजी म्हणजे आजच हनुमान जन्मोत्सव आहे, अर्थात हनुमानाचा वाढदिवसच आहे. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर वाहिले जाते, तसेच पंजिरीचा प्रसादही दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते, भजन कीर्तनही असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणाही म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. तुम्ही देखील हनुमंताच्या दर्शनाला जाचाल तेव्हा या तीन गोष्टी आवर्जून घेऊन जावा. या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी, हनुमानाचा जन्मावतार असलेल्या दिवशी म्हणजे शनिवारी त्याला प्रिय असे तीन पदार्थ आपण अर्पण केलेले असतात. ते म्हणजे रुई, तेल आणि शेंदूर. या तीन गोष्टी आवडण्यामागचे कारण काय असेल तेही जाणून घेणार आहोत. पहिला आहे तेल. दर शनिवारी हनुमानाच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असता गैरसमजुतीने भरताने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तत्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागला. यातूनच पुढे हनुमानाला तेल घालण्याची रूढ सुरू झालेली आहे. दुसरं आहे रुई. हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालण्यामागचे एक आख्यायिका सांगितली जाते. ती थोडक्यात अशी आहे की हनुमंताची आई म्हणजे माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवतांची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्त निघ्न व्हायला लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मन मंदारच्या रुईच्या पानांची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानांची माळ घालतात. तसेच तो अकरावा रुद्र असल्याने अकरा पानांची ही माळ आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. तिसरं आहे शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागचेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली आणि याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई हा टिळा आपण कपाळावर का लावताय असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजेच प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागला. अहिरावण आणि महिरावण नामक दोन मायावी राक्षसांनी राम लक्ष्मणांना कपटाने पाताळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन राम लक्ष्मणाची सुटा सुटका केली होती. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास यांनी स्वामी मारुती स्तोत्रात करतात. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, म्हणजे मारुती स्तोत्रामध्ये हे एक वाक्य आहे, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, म्हणजेच याची स्मृती म्हणून हनुमानाला सेंदूर लावण्याची प्रथा पडलेली आहे. तर अशा प्रकारे हनुमानाला म्हणजेच मारुतीरायाला सेंदूर व तेल, रुई व तेल हे का अर्पण केले जाते यामागची कथा व तुम्हाला मी सांगितलेली आहे. म्हणूनच हनुमानाला जाताना म्हणजे मारुतीच्या आज दर्शनाला तुम्ही जाताना भाविक भक्तांनी जाताना ह्या तीन गोष्टी आवर्जून घ्यायच्या आहेत. मारुतीराया तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.